राजमाता जिजाऊ आईसाहेब आणि स्वामी विवेकानंद यांची जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यासाठी तसेच राष्ट्रीय युवा दिन साजरा करण्यासाठी मित्रमेळा परिवारातर्फे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. राष्ट्रीय युवा दिनाचं औचित्य साधून नाशिक रोड येथील ऐतिहासिक शिवजन्मोत्सव समितीच्या नवनिर्वाचित प्रमुख पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष श्री शिवाजीराव हांडोरे, कार्याध्यक्ष बाळासाहेब म्हस्के पाटील, सरचिटणीस जयेशभाऊ अरिंगळे, उपाध्यक्ष सुनील पाटोळे या कार्यकारिणीतील प्रमुख मान्यवरांचा पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष श्री शिवाजीराव हंडोरे यांनी जास्तीत जास्त महिला भगिनी व नागरिकांनी या ऐतिहासिक ठरणाऱ्या सोहळ्यात उत्स्फूर्तपणे उत्साहाने सहभागी व्हावं असं आवाहन केलं. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेविका डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख किरणभाऊ डहाळे, मित्रमेळाचे संस्थापक राजेंद्र कन्नू ताजने उपस्थित होते. या कार्यक्रमाला मित्रमेळा परिवाराचे दत्ताजी आगळे, विलास थोरात, किशोर कानडे, सचिन सूर्यवंशी, भास्कर मामा शेलार, दिनकर झाडे, संजूभाऊ हंडोरे, अन्नू पुजारी, अशोक शेठ मासरे, सलीम पठाण, दीपक जाधव, सुरेश शेखरे, बंटी निकम, सोनू चंद्रमोरे, इसाक खान उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे धनाजी पाटील टिळे यांनी केलं.
ऐतिहासिक शिवजन्मोत्सव सोहळा नाशिक रोड समितीचा आज माजी नगरसेविका सीमा ताजने आणि सामाजिक कार्यकर्ते आमचे परममित्र कन्नूजी नानांनी आज येथे राजमाता जिजाऊ आणि आपले सर्वांचे युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यासाठी आम्हास येथे बोलवले, त्याबद्दल मी समितीच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि त्याचबरोबर नाशिक रोडची शिवजयंती ही जगभर साजरी होते, मोठ्या आनंदात, उत्साहात आणि पारदर्शकतेत साजरी होते. तर माझे सर्व नाशिककरांना विनंती आहेत, तसेच मित्रमेळा परिवारालाही विनंती आहेत की त्यांनी मोठ्या तिथे सहभाग घ्यायचा आहे, आनंदात आणि उत्साहात साजरी करायची आहेत आणि ज्या आपण ठरवलेल्याप्रमाणे आपणही सभासद व्हायचं आहे, अशी मी अध्यक्ष या नात्याने आपणास विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेब यांचा जन्मोत्सव, त्याच पद्धतीनं भारताचे युवा म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे स्वामी विवेकानंद यांची सुद्धा जयंती. या निमित्तानं आमचे नाशिक रोडचे सामाजिक कार्यकर्ते कन्नूजी ताजने आणि त्याच पद्धतीनं नाशिक रोडच्या आदर्श नगरसेविका कर्तव्यदक्ष सीमाताई ताजने यांच्या मित्रमेळा ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी ऐतिहासिक समजला जाणारा आमचा शिवजन्मोत्सव समितीची नुकतीच निवड झाली. त्या समितीचे अध्यक्ष शिवाजीरावजी हंडोरे, त्याच पद्धतीने आमच्या समितीचे सर्व सदस्यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार केला.
आणि त्याबद्दल मी मित्रमेळा परिवाराचे मनपूर्वक आभार मानतो. त्याच पद्धतीनं आपला नाशिक रोड शिवजन्मोत्सव महोत्सव हा अतिशय ऐतिहासिक होत असतो. त्या ठिकाणी आपण बघतो की शिवजन्मोत्सवाची पावती ही प्रत्येक दुकानदाराला किंवा चौका चौकात दे घरोघरी दिल्या जाते, परंतु.
शिवजन्मोत्सव समितीने गेल्या अनेक वर्षापासून जो आदर्श पायंडा निर्माण केला आहे, तर संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात प्रसिद्ध असलेल्या या अ, शिवजन्मोत्सव समिती नवीन कार्यकारिणीचा या ठिकाणी आम्ही मित्रमेळा परिवाराच्या वतीने यथोचित आणि एक घरगुती पद्धतीने सत्कार केला आहे. या ठिकाणी आमचे परममित्र अ, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष शिवाजीराव हंडोरे, त्याचप्रमाणे माझे महाविद्यालयीन मित्र बाळासाहेब मस्के पाटील, तसेच आमचे मोठे बंधू जयेश आरिंगळे आणि आमचे पाटोळे साहेब या अ, समितीचा या प्रमुख लोकांचा आज या ठिकाणी सत्कार आणि सर्व समिती सत्कार या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पार पडला. मी पुन्हा एकदा नाशिक रोडकरांना आवाहन करतो की आपण सहकुटुंब, सहपरिवार आणि त्याचप्रमाणे महिला भगिनींनी जास्तीत जास्त या ठिकाणी कार्यक्रमात सहभागी व्हायचं आहे, असं आवाहन मी शिवजन जन्मोत्सव समितीच्या वतीने आणि माझ्या मित्रमेळा परिवाराच्या वतीने करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
K V R news चोवीस तास.